Big boss मराठीच्या नव्या सीझनचं चांगलंच कौतुक होत आहे. घरातील सदस्य एकमेकांची काळजी तर घेत आहेत, पण सोबत राड्या देखील करत आहेत. आज एकीकडे घरात नॉमिनेशनचे तोफ हे पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडलं. पहिल्याच टास्क दरम्यान घरातील सदस्यांमध्ये मोठं भांडण झालेलं पाहायला मिळालं. निक्की तांबोळी आणि अंकिता वालावलकर सोबत सुद्धा टास्क दरम्यान धक्काबुक्की होत भांडण झालं. तसेच पुढे निक्की आणि आर्या जाधवमध्ये देखील शाब्दिक चकमक झाली. तसेच आर्याने अरबाज आणि वैभवला देखील चांगलंच फटकारलं. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये निक्की तांबोळी आणि आर्या जाधव एकमेकांसोबत मोठमोठ्याने भांडताना दिसत आहेत. प्रोमोमध्ये आर्याला निक्कीचा चांगलाच राग आलेला दिसून येत आहे. आर्या निक्कीला तुला घाबरायला पाहिजे असं म्हणत धमकी देताना दिसत आहे, तर निक्की तिला फूट म्हणते. आर्या पुढे म्हणते, मला शांत करायचं नाही. आर्या आणि निक्कीचा राग अनावर झाला आहे, त्यामुळे नॉमिनेशन टास्क दरम्यान आणखी रंगत येणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील पहिल्या आठवड्यात 6 सदस्य नॉमिनेट झाले आहेत. वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण, पुरुषोत्तम दादा पाटील हे सदस्य नॉमिनेट झाले आहेत. आता या 6 सदस्यांमधून बिग बॉसच्या घरातून पहिल्याच आठवड्यात कोण घराबाहेर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता स्पर्धक घराबाहेर पडेल? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.